नमस्कार. दिनांक 10 फेब्रुवारी 2025, वार सोमवार, या दिवशी आमच्या को एसो वामन गोपाळ गाडगीळ प्राथमिक शाळेत माननीय मुख्याध्यापिका कुंभार मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली माता पालकांसाठी पाककला स्पर्धेचं आयोजन केलं होतं. पाककला म्हणजे चविष्ट, रुचकर आणि पोषक भोजन बनवण्याची कला अथवा शास्त्र. हरवलेल्या पाककृती बाहेर आणणे, तरुण आणि महत्त्वाकांक्षी अशा आमच्या गृहिणींच्या पाककृती कौशल्यांना प्रोत्साहन देणे, स्वयंपाकात सर्जनशीलता, नाविन्य दाखवण्याच्या संधी देणे, पाककलेच्या कृतीला प्रोत्साहन देणे असे अनेक हेतू डोळ्यासमोर ठेवून या स्पर्धेचं आयोजन आपल्या शाळेत करण्यात आलं होतं. यामध्ये तृणधान्य हा मेनू ठेवला होता. तृणधान्य बहुता आवश्यक जीवनसत्वे, खनिजे यांनी मजबूत केली जातात. तृणधान्य एकंदर आरोग्य व कल्याणासाठी महत्त्वपूर्ण आहेत. भारतीयांचं प्रमुख अन्न म्हणून तृणधान्य ओळखले जातात. मात्र काही वर्षापूर्वी त्यात घट झाली आहे. आपण आपले धान्य विसरून पाश्चात्य धान्याच्या मागे लागलो आणि विविध व्याधींना बळी पडलो. व्याधीपासून बचाव करण्यासाठी तृणधान्याला पर्याय नाही हे आरोग्यतज्ज्ञ सांगतात आणि म्हणूनच आपण तृणधान्यांची निवड केली. यामध्ये तृणधान्यातील पौष्टिकता, तृणधान्याचा दैनंदिन आहारातील उपयोग, तृणधान्याचा आरोग्यविषयक लाभ, तृणधान्याची चव, मांडणी आणि नाविन्यपूर्णता, पाककृती बनवण्याची कृतीसुलभता व इंधन बचत आणि स्वच्छता इत्यादी निकष ठरवून आपण पाककृतीचं परीक्षण केलेलं आहे. पाककृतीमधील विविधता, स्पर्धकातील उत्सुकता खरोखरच वाखाणण्याजोगी होती. यामध्ये बाजरीची खीर, बाजरीच्या पिठाचे उंडे, थालीपीठ, गव्हाच्या पिठाचा शिरा, बर्फी, घावण, बिस्किट, लाडू, सूप, केक असे वेगवेगळे पदार्थ गृहिणींनी या स्पर्धेमध्ये तयार केले होते. मैत्रिणींनो, इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, "Eat breakfast like a king, eat breakfast like a king, lunch like a common and dinner like a beggar." सकाळची न्याहारी हे आपल्या दैनंदिन खाण्यातलं पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं खाणं. तरीही आजच्या या स्पर्धेच्या काळात, धक्काधक्कीच्या काळात ते दुर्लक्षित झालेलं आहे. आपल्यातले बरेच जण नुसतं चहा किंवा दूध घेऊन कामावर पळत असतील, तर काही बिचारे उपाशीपोटीच. लहान मुलांची तऱ्हा तर न्यारीच. आणि या सगळ्यांमध्ये गृहिणीला पडलेला नेहमीचाच प्रश्न, खायला काय करू? मला वाटतं आहे या पाककृती स्पर्धेमुळे आमच्या गृहिणींना हा प्रश्न आता नक्कीच पडणार नाही. या पाककृती स्पर्धेत भाग घेतलेल्या महिला, आमच्या गृहिणी या नक्कीच आपल्या कुटुंबाची आरोग्यदायी काळजी घेण्यास सज्ज झालेल्या आहेत. चला तर पाहूया या पाककृती स्पर्धेतील आमच्या विजयी महिला, विजयी गृहिणी, विजयी मातापालक. प्रथम क्रमांक बाजरीची खिचडी, सौरेश्मा संकेत सावंत. द्वितीय क्रमांक तांदळाची खीर, सोनाली सुदन शेलार. तृतीय क्रमांक आहे बाजरीचे डंडे, अक्षता अजय वनगुले. आणि उत्तेजनार्थ विभागून आहे सौ वर्षा संतोष मोहिते, सौ नीता वसंत पाटील. आमच्या या सर्व गृहिणींचे, मातापालकांचे अगदी मनापासून खूप खूप कौतुक, मनापासून खूप खूप अभिनंदन. धन्यवाद. पुढील वर्षी याच तयारीने, याच उत्साहाने आपण स्पर्धेत सहभागी व्हाल अशी आशा. धन्यवाद.